Audio Jungle. Audio Jungle.
Lok Sabha निवडणुकांची रणधुमाळी सुरू झाली आहे. बुलढाणा लोकसभेचं वातावरण चांगलंच तापलं आहे. बुलढाण्याची ही जागा शिवसेनेच्या शिंदे गटाला सुटली आहे. खासदार प्रतापराव जाधव यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे. मात्र काल आमदार संजय गायकवाड यांनी देखील उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. काल त्यांनी त्यांची भूमिका, लढण्याचीच भूमिका स्पष्ट केली होती. आता खासदार प्रतापराव जाधव यांना तिकीट जाहीर झाल्यानंतर आमदार गायकवाड यांची भूमिका काय आहे ती जाणून घेऊया. भाऊ, खासदार जाधव यांना उमेदवारी जाहीर झालेली आहे, काय भूमिका आहे?
काय, अर्ज भरला मी, अजून काही विड्रॉल करण्याची काही आम्ही तयारी केलेली नाही आहे. अर्ज काय नाही.
खासदार जाधव यांना उमेदवारी जाहीर झाली, तसं स्वागत केलं का?
हो, त्यांना शुभेच्छा दिल्यात मी, स्वागत पण केलं.
तरी सुद्धा तुम्ही उमेदवारी अर्ज माघार घेणार आहात, दाखल केलेला आहे, त्याचं काय होणार आहे पुढे? म्हणजे एकाच पक्षाचे दोन उमेदवार झाले.
आता कसं आहे, काल काल माझा अर्ज भरला तेव्हापर्यंत त्यांची काही उमेदवारी नव्हती. रात्रीला उशिरा उमेदवारी खासदार साहेबांची जाहीर झाली आणि आता माझा अर्ज मी काल टाकलेला आहे. अनेकांचं म्हणणं आहे की याच्यामध्ये काहीतरी तुमचा प्लॅन आहे, काहीतरी डाव आहे, मग पाचच लोकांमध्ये का गेले? ॲक्च्युली मी माझे यापूर्वीचे अर्ज भरताना हजारो लाखोच्या संख्येने गेलेलो हे खरं आहे, पण मला वाटलं विनाकारण कार्यकर्त्यांना 5-5 हजार लोकांना कशाला त्रास द्यायचा, खर्च करायचा, म्हणून आम्ही ते पाच लोकांमध्ये त्या ठिकाणी केलं. काही लोक हे पण म्हणतात की तुमची काही तयारी दिसली नाही, तुम्ही अचानकपणे अर्ज भरला. आता तयारी कोण करतात? जे कधी 4.75 वर्ष कधीच दिसत नाही आणि निवडणूक आली किंवा मैदानात येतात, तयारी त्यांना करावी लागते. आणि मित्रांनो, 39 वर्षापासून रस्त्यावरच आहेत ना, रात्रंदिवस आम्ही कामं करतो, 24 तास लोकांच्या संपर्कात आहे, लोकांमध्ये आम्हाला एक आदराचं स्थान निर्माण केलं, विकासाचा एक विश्वास निर्माण केला, महिलांमध्ये एक आपुलकीची भावना तयार केली. हे सगळं तरुणांमध्ये एक चैतन्य निर्माण करण्याचं सामर्थ्य मी हे केलं. त्याच्यामुळे आमच्यासारख्या लोकांना तयारी करणं किंवा त्याच्याकरता काहीतरी वेगळं काही करणं याची काही आवश्यकता नसते. आम्ही एनी टाईम रेडी असतो.
नाही, आता आपला अर्ज कायम राहणार आहे का? थेट सवाल.
सध्या तरी आमचा अर्ज कायमच आहे.
सध्या तरी आपला उमेदवारी अर्ज कायमच आहे असं आमदार संजय गायकवाड यांनी म्हटलंय. नेमकं ते माघार घेणार की काय या प्रश्नाचं उत्तर देण्यात आले. अर्ज कायम आहे, लढण्याच्या भूमिकेवर आमदार गायकवाड ठाम आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट राहुल रेंडेसह कृष्णा सपकाळ, Buldana Live, Buldhana.
hello.